अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, सहा ऑगस्ट मंगळवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस, कारण आज आहे श्रावण मासातील पहिला मंगळवार. बघा, कालपासनं म्हणजे सोमवारपासनं आपल्या अत्यंत पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज बरोबर दुसरा दिवस आहे. आज श्रावणातील हा पहिला मंगळवार आहे. हा मंगळवार जो आहे तो माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, गणपती बाप्पांची सेवा करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, धनधान्यात वृद्धी होण्यासाठी आणि अखंड आपल्या घरात माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आजचा दिवस हा विशेष महत्त्वाचा आहे. तसंच मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असल्याने या दिवशी तुम्ही कुलदेवीच्याही ज्या सेवा करता ह्या सगळ्याच सेवा अत्यंत प्रभावी मानल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणातील या पहिल्या मंगळवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, बरीचशी अशी लोकं जी आहेत जी संपूर्ण श्रावण महिना उपवास करतात, अगदी महिनाभर फक्त फू फक्त फळ आणि दुधावरती राहतात. तर बरीचशी अशी लोकं आहेत जे दिवसभर व्रत करतात आणि सायंकाळी हे व्रत सोडतात, म्हणजे एक टाइम उपवास करतात. तर बरीचशी लोकं अशी आहेत जी सोमवारचं किंवा शनिवारचं व्रत धरतात. म्हणजे संपूर्ण श्रावण महिना हा व्रत वैकल्य करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. जर आज मंगळवारच्या दिवशी तुम्ही ही एक सेवा केली किंवा जर तुम्ही फक्त हा एक मंत्र म्हटला तर तुमच्या घरात अखंड सकारात्मकता राहील. संपूर्ण श्रा संपूर्ण श्रावण मासाचं जे फळ आहे ते तुम्हाला फक्त या एका सेवेने मिळून जाईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे. मंगळवारचा हा खास उपाय आहे. फक्त एक मंत्र सांगणार आहे, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता कुठली सेवा कुठला उपाय हे सगळं काही पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय आज म्हणजे मंगळवारच्या दिवशी दिवसभरात कधीही करता येणार आहे. सकाळी, दुपारी, सायंकाळी तुम्ही कुठल्याही वेळेत हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. ऑलरेडी जर तुम्ही तुपाचा किंवा तेलाचा जर दिवा लावलेला असेल तर वेगळा दिवा लावू नका, पण कुठलीही सेवा आपण अग्नीच्या साक्षीने करतो आणि म्हणूनच ही सेवा करत असताना आपल्या देवघरामध्ये अग्नी प्रज्वलित असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे, एक छोटीशी प्लेट किंवा एक छोटीशी वाटी घ्यायची आहे.
पंचधातूची किंवा तुमच्या घरात चांदीची असेल, स्टीलची असेल, पितळेची असेल, कुठलीही चालेल, फक्त काच आणि लोखंडी नको, बाकी कुठलीही तुम्ही प्लेट घेऊ शकता. ही प्लेट देवघरामध्ये किंवा देवघराच्या समोर एक चौरंग पाट ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती ही प्लेट ठेवायची. आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल किंवा आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल. आता काही लोक, अगदी दोन चार लोक अशी असतील की ज्यांच्याकडे काहीच नाही, तर त्यांनी सुपारी घ्या. बऱ्याच लोकांच्या घरात फक्त स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असते. जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र किंवा अजूनही माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुम्ही या उपायासाठी सुपारी घेतली तरीही चालेल. ठीक आहे. प्लेटमध्ये तुम्हाला ही सुपारी किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जे श्रीयंत्र घेतलेलं आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे आणि एका वाटीमध्ये, एका छोट्या वाटीमध्ये तुम्हाला एक मुठभर धने घ्यायचे. या धन्यांच्या वरती तुम्हाला थोडंसं कुंकू घालायचे. लाल असणारं जे आपलं कुंकू असतं हे कुंकू तुम्हाला त्या धन्यांच्या वरती घालायचं आहे आणि याच्यावरती थोडंसं अत्तर घालायचं आहे. सुगंधी असणारं जे आपलं अत्तर असतं हे अत्तर घालायचं आहे. आता ते अत्तर, धने आणि त्याच्यासोबत घेतलेलं हे कुंकू तुम्हाला मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आता हे धने जे आहेत ते लाल रंगाचे होतील. तीन चिमटींमध्ये धने घ्यायचे, बरोबर या तीन बोटांमध्ये हे धने पकडायचे आणि जी लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र किंवा सुपारी जे तुम्ही ठेवलेलं आहे त्याच्यावरती हे धने अर्पण करायचे. धने अर्पण करत असताना माता लक्ष्मीचं जे श्रीसुक्तम आहे हे संपूर्ण श्रीसुक्तम फलश्रुतीसहित एक वेळा म्हणायचं. श्रीसुक्तम जसं आपण कुंकुमार्चन करतो सेम त्याच पद्धतीने हे धने आपल्याला त्या लक्ष्मीच्या फोटोवरती अर्पण करायचे आहे, थोडे थोडे धने, आणि श्रीसुक्तमाचं संपूर्ण फलश्रुतीसहित तुम्हाला पठण करायचं आहे. हे करून झालं, संपूर्ण श्रीसुक्त म्हणून झालं, धने अर्पण करून झाले की त्याच्यानंतर थोडेसे धने बाजूला ठेवायचे आणि तुम्हाला थोडेसे म्हणजे जवळपास एक्कावन्न धने बाजूला ठेवायचे, मोजून एक्कावन्न. दोन वाट्या घेतल्या तरीही चालतील. ठीक आहे. हे अर्पण करायचे म्हणजे श्रीसुक्त म्हणून तुम्ही जे अर्पण कराल ते धने वेगळे ठेवा आणि हे एक्कावन्न धने वेगळे ठेवा. आता सगळ्यात पहिले एक धना घ्यायचा, फटाफट मंत्र म्हणायचा, जास्त वेळ लावायचा नाही, अगदी दहा मिनिटात सेवा होईल. एक धना हातामध्ये घ्यायचा आणि शिवगायत्री म्हणायचा, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. म्हणजे आज मंगळवारची पण तुमची सेवा होईल आणि शिवगायत्री मंत्र, रुद्रगायत्री मंत्र म्हटल्यामुळे श्रावणातीलही सेवा होईल, म्हणजे दोनही सेवा होतील. आधी श्रीसुक्त म्हणायचा, त्यानंतर एक धना घ्यायचा, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, तो धना त्या लक्ष्मीवरती अर्पण करायचा. पुन्हा दुसरा धना घ्यायचा, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात, पुन्हा हा धना अर्पण करायचा. पुन्हा तिसरा धना घ्यायचा, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रो प्रचोदयात, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात.
असे जे तुम्ही एक्कावन्न धने घेतलेले आहेत तर एक्कावन्न वेळा हा शिवगायत्री मंत्र म्हणायचा आणि एक्कावन्न वेळा हे जे धने आहे ते माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा सुपारीवरती अर्पण करायचे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तीन उदबत्त्या प्रज्वलित करायच्या, तीन अगरबत्त्या तीन अगरबत्त्या प्रज्वलित करून त्या माता लक्ष्मीला किंवा श्रीयंत्र असेल तर त्याला ओवाळायच्या. समोर लावलेला जो दिवा असेल तो दिवा ओवाळायचा आणि त्यानंतर संध्याकाळी म्हणजे अगदी रात्री नऊ साडेनऊपर्यंत हे धने माता लक्ष्मीची मूर्ती जे काही आहे ते असंच ठेवायचं, उचलायचं नाही, हात लावायचं नाही, काहीच करायचं नाही. जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल, म्हणजे रात्री जेव्हा तुम्ही दहाला अकराला बाराच्या आतमध्ये जेव्हा पण तुम्ही झोपायला जाल तर झोपायला जाण्याच्या अगोदर काय करायचं, जी लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र किंवा सुपारी जे काही त्या धन्यांमध्ये आहे ज्यावरती तुम्ही आज धने अर्पण केलेले आहे तर ते उचलायचं. मूर्ती उचलून देवघरात मूळ जागी जी असेल त्या ठिकाणी ठेवून द्यायची आणि जे धने आपण त्याच्यावरती अर्पण केलेले होते हे सगळे धने जे आहेत हे एका कापडात बांधायचे. एका कापडामध्ये घ्यायचं, लाल पिवळं काळं सोडून कुठलंही वस्त्र घ्या, त्यामध्ये ते धने असे ठेवा. यातील थोडेसे धने घरातल्या चार कोपऱ्यांना शिंपडायचे आणि राहिलेले जे धने आहेत त्या धन्यांची एक पोटली करायची, म्हणजे या धन्यांची एक पुडी करायची आणि ही पोटली जी आपण धन्यांची बनवलेली आहे ती रात्री झोपण्यापूर्वी आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. या पोटलीत तुमच्या ज्या इच्छा असतील त्या इच्छा व्यक्त करायच्या आणि जेव्हा तुम्ही बुधवारच्या दिवशी सकाळी उठाल म्हणजे उद्याच्या दिवशी तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ सुंदर स्नान सगळं आटपायचं आणि त्यानंतर हे मुठभर धने जे माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती श्रीयंत्रावरती आपण अर्पण केले होते या धन्यांची जी पोटली आहे जी आपण रात्रभर उशीखाली ठेवली होती ह्या धन्यांची पोटली तुम्हाला तुमच्या घरातील मुख्य प्रवेशद्वाराला आतल्या बाजूनी उजव्या साईडला लावायची आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या आतला जो भाग आहे तर तिथे तुम्हाला उजव्या साईडला ही पोटली जी आहे ती लावायची किंवा टांगून द्यायची आहे. याने नेहमीच तुमच्या घरात सकारात्मकता येईल, माता लक्ष्मीची कृपा राहील, तुमची मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. श्रावण महिन्यात हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मी प्रसन्न राहील आणि भगवान शिवशंकर जे आहेत त्यांचाही आशीर्वाद राहील. अत्यंत साधा अत्यंत सोपा उपाय आहे बघा. आजच्या मंगळवारचा हा खास उपाय आहे, आवर्जून करा.